LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
कुडचीत शाळांमध्ये योग दिन उत्साहात. जागतिक योगा दिनानिमित्त कुडची येथील डॉक्टर BR Ambedkar शैक्षणिक संस्था अजित भाने कन्नडा इंग्रजी माध्यम शाळेत सकाळी अतिशय आनंददायी वातावरणामध्ये शिक्षकासमवेत विद्यार्थ्यांनी योगा करत योगा दिन साजरा केला. 21 जून रोजी भारतासह जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जात आहे. या निमित्ताने बेळगाव जिल्ह्यातील 100 प्रसिद्ध ठिकाणी आणि 50 सांस्कृतिक स्थळावर योग सत्रांचे आयोजन केले जात आहे. यामध्ये डॉक्टर BR Ambedkar शिक्षण संस्था स्थळांचाही समावेश आहे. त्याचवेळी अजित भाने शाळांचे प्राध्यापक, गावचे तसेच गावचे प्रमुख कार्यकर्ते आणि इतर शहरांचे प्राध्यापक हे देखील कुडची येथे आयोजित मुख्य कार्यक्रमात सहभागी होतील. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना योग दिनाचे महत्त्व विशद करून सांगितले. योग म्हणजे फक्त व्यायाम नाही, तर जीवनाचे शास्त्र आहे. डॉक्टर BR Ambedkar शैक्षणिक संस्था अजित भाने येथे आयोजित करण्यात आले. प्रसंगी श्रीमान नायक, न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक AS Tone, तसेच प्राध्यापक प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक SP Kamble, Ashok Yalatti, Bhimappa Tone, Mallikarjun Phulare, RA Bhavi, Shivanand Bhavi, Archana Nagreshi, Savanur sir, Honakatti sir, तसेच नागनूर सर, भजंत्री सर, राजू पाटील, संजू बॅकुडे, शिक्षक, कर्मचारी, पालक आणि 1000हून अधिक विद्यार्थी उपस्थित होते. बेळगाव प्रतिनिधी खालिद पीरजादे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.